नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना रब्बी पीक विमा 2022 पीक विमा वितरणाचा मार्ग आहे हा मोकळा करण्यात आलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. आता सध्याचा अपडेट असा असणार आहे की पीक विम्याचा मार्ग हा मोकळा करण्यात आलेला आहे आणि शासन निर्णयानुसार पीक विमा हा वितरणाची सुरुवात सुद्धा झालेली आहे. कंपन्यांमध्ये पीक विमा वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. शासनाच्या तर्फे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. राज्यात शेतकऱ्यांना पीक विमा होणाऱ्या विविध प्रकारच्या हवामान धोक्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे आणि धोक्यापासून आर्थिक नुकसान टाळून ते शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्यासाठी राज्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजना राबवण्यात आली. 2021मध्ये अतिवृष्टी, गारपीट यामुळे शेती पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानाच्या भरपाईसाठी अनेक शेतकऱ्यांनी क्लेम देखील केलेले आहेत. हे नुकसान भरपाईचे दावे निकाली काढण्यासाठी देखील पीक विमा कंपनीला निधी असलेली गरज व पीक विमा कंपनीची मागणी विचारात घेता सन 2021च्या खरीप पीक विमा योजनेसाठी निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. पंतप्रधान फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत विमा कंपनीस वितरित रक्कम करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत दिली आहे आणि त्याच संदर्भात आपण पुढील अपडेट शासन निर्णयानुसार बघून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. रब्बी हंगाम 2021साठी शासन निर्णयाद्वारे आपल्याला 178 कोटी एवढा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. पंतप्रधान मंत्री पीक विमा योजना खरीप 2020 व रब्बी हंगाम 2020-21 पासून 3 वर्षाकरिता दिनांक 29/6/2020 व दिनांक 2020च्या शासन निर्णयाद्वारे भारतातील कृषी विमा company IFFCO Tokio general insurance company limited, Bajaj Allianz insurance company limited व HDFC agro insurance company limited या सहा विमा कंपन्यांमार्फत राबवण्यात येत आहे. भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात पीक विमा कंपन्यांचे समन्वय कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीचे प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2021-22 अंतर्गत उपरोक्त सहा कंपन्यांचे एकत्रित मिळून पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासन हिस्सा अनुदानाची मागणी केलेली आहे. शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनातील मुद्दा क्रमांक 13.1.11 नुसार पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2021-22ची राज्य हिस्साची रक्कम दिनांक 30 सप्टेंबर 2022 पर्यंत करणे आवश्यक आहे. या अनुषंगाने आयुक्त कार्यालयाने पत्राद्वारे केलेल्या अनुसरून आपल्याला रक्कम विमा हप्ता अनुदान कोटी विमा कंपन्या वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. 26 ऑगस्ट 2022 शासन निर्णयानुसार प्रांतामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन 2021-22साठी पीक विमा हप्ता अनुदानापोटी राज्य शासन हिस्साची रुपये विमा कंपन्या अदा करण्यास वितरित करण्याबाबत. शेतकरी बांधवांनो, या प्रकारे इथे मी तुम्हाला शासन निर्णय हा लावण्यात आलेला आहे, याच्यावरती पूर्ण अपडेट दिलेली आहे. त्याचबरोबर ते इथे तुम्हाला व्यवस्थित दिसेल नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासन निर्णयाची लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्ही लिंकवर क्लिक करा, तिथे तुम्हाला शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितका तितका शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.